मित्रमैत्रिणींनो, राहुल गांधी यांनी शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहून एक नवीनच कॉन्ट्रोवर्सी आता तयार झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे Chatrapati shivaji maharaj यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस, आनंदाचा दिवस. आणि आजच्या दिवशी राहुल गांधी यांनी ट्विट केलं आणि ट्विटरमध्ये श-, राहुल गांधींनी लिहिलं की छत्रपति शिवाजी महाराज को, अ, उनकी जयंती के अवसर पर सादर नमन और मैं अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. आणि जसा श्रद्धांजली शब्द पाहिला, महाराष्ट्रातले लोक भडकले. लोक म्हणण्यापेक्षा भाजपचे लोक, देवेंद्र फडणवीस आहे किंवा निलेश राणे, नितेश राणे आणि ही एक बयाबाई. खरं तर श्रद्धांजली हा शब्द मला सुद्धा खटकला. हे असं श्रद्धांजली हा शब्द नाही वापरायला पाहिजे. निदान महाराष्ट्रामध्ये तरी आपण हा शब्द जयंतीच्या दिवशी, आनंदाच्या दिवशी नाही वापरत. त्यामुळे मलाही असं वाटलं की नाही, राहुल गांधीचं चुकलं, हे बघायला पाहिजे होतं. म्हणजे इतकं कसं काय दुर्लक्ष होऊ शकतं ना? त्यांच्याकडे काय बघणारे लोक नसणार आहे का? टीम नसणार आहे का? दुरुस्त करायला पाहिजे त्यांनी तो शब्द, हे असं वाटलं. आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावर खूप प्रतिक्रिया यायला लागल्या आणि नंतर कळलं की लोक राहुल गांधीला सोडून नरेंद्र मोदींनाच धुवायला लागलेले आहेत. का? कारण मग लोकांनी ते नरेंद्र मोदींचे पण जुने ट्विट काढले. हे बघा, नरेंद्र मोदींनी पण याच्या आधी शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी मी, आ, पे होमेज असा शब्द वापरला. इंग्रजीमध्ये होमेज म्हणजे श्रद्धांजली. आ, मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो असं म्हटलं. एक दिवस सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या दिवशी उनकी जयंती के अवसर पर श्रद्धांजली अर्पित करता असं म्हटलं. कबीरजींच्या जयंतीच्या दिवशी कबीरजी को श्रद्धांजली अर्पित करता असं म्हटलं. तर हे लोकांनी उकसू उकरून उकरून काढलं की बघा बघा नरेंद्र मोदी पण काय कमी आहेत का, नरेंद्र मोदींनी पण श्रद्धांजली हा शब्द वापरला, तेव्हा कोणी काय नाही म्हटलं, तेव्हा तर हे बोंबले नाही. बरं एवढंच नाही, नरेंद्र मोदी यांचा व्हिडिओ आहे माझ्यासमोर, हे बघा हा व्हिडिओ आहे, ह्याच्यामध्ये काय म्हणतात नरेंद्र मोदी,
मैं इस अवसर पर Chatrapati shivaji maharaj के चरणों में श्रद्धापूर्वक नमन करता हूं, उन्हें श्रद्धांजलि अर्पित करता हूं।
आता ऐकलं तुम्ही, श्रद्धांजली म्हटलंय साहेबांनी. म्हणजे आता हे तेव्हाही कोणाला खटकलं नाही आणि मला खटकण्यासारखं काय हेच नव्हतं की मला वाटलं की ठीक आहे काहीतरी झालं असेल. पण मग नंतर मी गुगल केलं की खरंच बाबा एखाद्या, अ, गोष्टीचा अर्थ हिंदीमध्ये वेगळा असू शकतो, अ, मराठीमध्ये वेगळा असू शकतो. ठीक आहे, जसे की आपण मराठीमध्ये मीठ म्हणतो, अ, मीठ कशाला म्हणतात माहिती आहे, मीठ खारट असतं. पण हिंदीवाल्यांना जर मीठ म्हणलं ना तर ते गोड देतात आपल्याला, साखर देतात. मीठ द्या म्हटलं तर साखर देतात. त्यांना ते मीठ म्हणजे मिठा आणि ते गोड असं वाटतं. तसंच मी श्रद्धांजलीचा अर्थ पाहिला तर हे अर्थ बघा तुमच्या शेजारीच आहे, गुगल केलं तर श्रद्धांजलीचा अर्थ असं म्हणतात, किसी के प्रति सम्मान और श्रद्धा व्यक्त करना, गहरी प्रशंसा करना. अ, इसका उपयोग, अ, म-, मृत झालेल्या व्यक्तींसाठी पण उपयोग करू शकतो किंवा फक्त तुम्हाला एखाद्या व्यक्तीप्रती प्रचंड आदर व्यक्त करायचा असेल तरीही करू शकतो. म्हणजे थोडक्यात दोन्ही वेळेला करू शकतो असं यांचं म्हणणं आहे. कधी दिली जाते श्रद्धांजली असा प्रॉम्प्ट टाकल्याच्या नंतर गुगल म्हणतं की एखाद्या व्यक्तीच्या प्रती तुम्हाला श्रद्धांजली आदर व्यक्त करायचा असेल तेव्हा, एखादी व्यक्ती गेल्यावर तर श्रद्धांजली अर्पित करतातच, पण नुसतं तुम्हाला आदर करायचा असेल किंवा एखादी प्रसिद्ध व्यक्ती असेल की जिंच्या कार्याबद्दल तुम्हाला विशेष सन्मान वाटतो, विशेष प्रशंसा वाटते, त्यांच्यासाठी सुद्धा श्रद्धांजली हा शब्द वापरला जातो असं हे म्हणतायत. आता अर्थात भावपूर्ण श्रद्धांजली असा शब्द आपल्याला माहिती आहे कधी वापरतात, पण नुसता श्रद्धांजली हिंदीमधले लोक असं वापरतात असं म्हणतात. पण तरी मला खटकलेलेच आहे, म्हणजे मला नाही आवडलं, कारण मराठीमध्ये जो अर्थ लागतो तोच राहुल गांधीला कळायला पाहिजे. शिवाय शिवाजी महाराज इकडचे आपल्या इकडचे, त्यामुळे मराठी लोकांचं काय म्हणणं आहे हे समजून घेतलं पाहिजे. आता ते नरेंद्र मोदींनी तर दिली श्रद्धांजली, आता त्यांचं काय आहे ते हजार वेळा काही ना काही बोलत असतात, पण राहुल गांधींनी तरी किंवा त्यांच्या टीमनी तरी हे पटकन त्यांच्यापर्यंत सांगायला पाहिजे होतं आणि हे दुरुस्त करायला पाहिजे होतं, जे की त्यांच्याकडून झालं नाही, लवकर झालं नाही. आता या घडीला माहीत नाही बदललं का, पण थोड्या वेळापूर्वीपर्यंत तर ते ट्विट तसंच होतं. मे बी त्यांना असं वाटलं असेल की श्रद्धांजलीचा अर्थ मला शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे यार. आणि मग लोक म्हणायला लागले की हे जे आहे ना निलेश राणे म्हणे, निलेश राणे, आता हे मीडियावाले पण येडछाप, तिथे जाऊन ते निलेश राणेला विचारत आहे राहुल गांधीने असं असं ट्विट असं असं ट्विट केलं, तुम्हाला काय वाटतं? मग तो निलेश राणे म्हणतो ह्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, तर औरंग्याची अवलाद आहे, हे हिरवे साप आहेत. मग निलेश राणे नरेंद्र मोदी ज्यांचं आत्ता तुम्ही ऐकलं ते कुठल्या रंगाचे साप आहेत? किंवा मग हे नितेश राणे पण औरंग्याची अवलाद आहे, बरं ती औरंग्याची अवलाद, मग हे कोणा अफजलाची अवलाद आहे, कोणाची अवलाद आहेत हे? तुमचे जे शब्द आहेत मग ते तुम्ही दोघांसाठी असे वापरणार का? किंवा ही बयाबाई चौथीचं पुस्तक उघडून शिकवते आहे की राहुल गांधीला मला शिकवायचं आहे श्रद्धांजलीचा अर्थ, बघ बघ शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला. अगं मूर्ख बाई, तुझे पहिले दागिने आवर, आणि दुसरं म्हणजे हे चौथीचं पुस्तक आहे ना नरेंद्र मोदींना जाऊन दाखव. अरे त्यांना एक तर गरज आहे, इंग्रजी समजत नाही हे परवाच्या दिवशीच आपण पाहिलं, आणि ते त्यांना शिकवशील ना तर थोडं त्यांच्या याच्यात फरकही पडेल. ते असे शाळेत गेलेले नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना शिकण्याची खरोखर गरज आहे. राहुल गांधी तरी ऑक्सफोर्डमध्ये केम्ब्रिजमध्ये मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन आलेले, त्यामुळे त्याचा विषय नाही आहे. बरं, अजून एक सांगायचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हे भाजपवाले जे आज उठसूट, आता अजून खूप लोकांचे व्हिडिओ येतील की राहुल गांधींनी कसं श्रद्धांजली चुकीचं, हे खूप बचबच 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 बोलतील. यांना शिवाजी महाराजांबद्दल खरंच प्रेम आहे का? ह्या नरेंद्र मोदींनी दहा वर्षापूर्वी शिवाजी महाराजांचं आम्ही स्मारक समुद्रात उभारू म्हणून बघा भूमिपूजन केलं, आता समुद्रात काय फुलं वाहतोय. आम्ही म्हणे सत्तेत आल्याबरोबर लवकरात लवकर शिवाजी महाराजांचं स्मारक उभारू. दहा वर्ष झाले लवकरात लवकरला स्मारक उभारलं नाही, त्याची माफी पण मागितलेली नाही आहे. याच्याविषयी काय बोलतील का? शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, देवेंद्र फडणवीसनी तर माफीसुद्धा मागितली नाही. इतके निर्लज्ज लोक आहेत आणि ह्यांना म्हणे शिवाजी महाराजांची काळजी आहे. अजून जाऊ द्या, शिवाजी महाराजांचे विचार यांच्या डोक्यात काही आहेत का ते विचार? शेतकऱ्यांच्या त्या ह्याला भाजीच्या देठाला सुद्धा त्रास देऊ नका असं म्हणत होते, आणि हे लोक शेतकऱ्याचा पैसा काय खाताय, अजून शेतमालाला हमी भाव नाही दिलेला आहे, सोयाबीनला सहा हजार भाव देतो म्हणलं आणि कायच्या काय भाव ठरवलेला आहे. सगळ्यांना नागवणं चाललेलं आहे, बर्बाद करणं चाललेलं आहे शेतकऱ्यांना. आणि म्हणे आम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांचे. पहिल्यांदा हे दुरुस्त करा, राज्य नीट चालवा आणि नंतर शिवाजी महाराजांचं नाव घ्या आणि नंतर मग ते राहुल गांधीवर काय बोंबलायचं ते बोंबला. त्याचं चुकलेलंच आहे. हे श्रद्धांजली हा शब्द कधीच आम्हाला पटणार नाही जयंतीच्या दिवशी, कारण आजचा आनंदाचाच दिवस आहे. पण अरे तुम्ही एकदा बघा आणि नीट करा, कारण सत्ता तुमच्याकडे आहे. तुम्ही सत्तेत नसते तर म्हणले नसतं, कारण ज्याच्याकडे आज ताकद आहे हे सगळं बदल करण्याची, शेतमालाला भाव देण्याची, राज्यव्यवस्था नीट बघण्याची, त्यांनाच बोललं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरून मला हे सांगावं वाटलं. तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधीचं म्हणणं तुम्हाला खटकलंच असेल तेही सांगा, नरेंद्र मोदी यांचं खटकलं असेल तर तेही सांगा, नसेल खटकलं लयच बाबा लाड येत असेल नरेंद्र मोदींचा तर ते पण सांगा. आपलं चॅनल पूर्णपणे डेमोक्रेटिक आहे. तर थांबते, धन्यवाद.